गावात प्रसूतीची कोणतीही सोय नसल्याने नऊ महिन्याच्या गर्भवती महिलेसह तिच्या बाळाचा करुण अंत झाल्याची हृदयद्रावक घटना गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली तालुक्यात घडली आहे. आलदंडी टोला गावातील आशा संतोष किरगा असे मृत मातेचे नाव आहे. आशा या नऊ महिन्याच्या गर्भवती होती. गावात आरोग्य सुविधा नसल्याने आणि प्रसूती वेदना कधीही सुरू होऊ शकतात याची जाणीव ठेवून त्यांनी आपल्या पतीसोबत जंगलातून सहा किलोमीटर पायपीट करत बहिणीच्या गावी पेठा येथे जाण्याचा निर्णय घेतला. त्या पेठा गावात पोहोचल्या मात्र दोन जानेवारीच्या मध्यरात्री त्यांना तीव्र प्रसव वेदना सुरू झाल्या. पेठा गावातील आशा सेविकेने रुग्णवाहिकेतून त्यांना हेडरी येथील दवाखान्यात दाखल केले. तपासणीत बाळाचा पोटातच मृत्यू झाल्याचे समोर आले. त्यानंतर आशा यांचा रक्तदाब वाढला आणि उपचार सुरू असतानाच त्यांचीही प्राणज्योत मालवली. पुढील उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह एटापल्ली ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. मात्र तिथे स्त्रीरोग तज्ज्ञ उपलब्ध नसल्याने तब्बल चाळीस किलोमीटर अंतरावरील अहेरी ग्रामीण रुग्णालयात मृतदेह न्यावा लागला. ही घटना केवळ एक अपघात नसून ग्रामीण आणि दुर्गम भागातील आरोग्य व्यवस्थेचे विदारक वास्तव पुन्हा एकदा समोर आणणारी आहे. कधी बाळाचा तर कधी मातेचा मृत्यू अशा घटना वारंवार घडत आहेत. कधी डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे, कधी वेळेवर रुग्णवाहिका न मिळाल्याने, तर कधी रस्ते आणि आरोग्य सुविधांच्या अभावामुळे गर्भवती महिलांना आपला जीव गमवावा लागत आहे. प्रसूतीसारख्या मूलभूत आरोग्य सेवांसाठी आजही महिलांना जंगलातून पायपीट करावी लागत असेल तर आरोग्य सेवा सर्वांसाठी हे शासनाचे दावे केवळ कागदावरच मर्यादित आहे, असा संतप्त सवाल ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. अशा घटना थांबवण्यासाठी जबाबदारी निश्चित करून ठोस उपाययोजना कधी होणार असा प्रश्न आता अधिक तीव्र होत चालला आहे. शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष न दिल्यास अशा करुण अंताची यादी वाढतच जाणार अशी भीती व्यक्त होत आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.